नमस्कार म्हणजे आहात सगळे मजेत आहात ना तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात मंगळवार आहे आज तर म्हटलं आज काय करायचं म्हणून ठरवलं पालकाची कतली बनवायची काही जण पालकाची भाजी बनवतात तर मी कतली बोलते याला तर चला सुरुवात करूया छान असे पालक आण स्वच्छ धुवून नेतून ठेवलेली ती आणि आता त्याची एकदम बारीक बारीक मी कट करून घेणार आहे तर हे असं कट करून झालेलं आहे भाजी ना कापायच्या आधीच धुवून घ्यायची असते कापून झाल्यावर धुवून घ्यायची नाही तर चला सुरुवात करूया फोडणीला पॅन ठेवलेला आहे पॅनमध्ये मी आता गरम पाणी करायला ठेवत आहे आणि स्वच्छ धुतलेली पालक जी आपण कट केलेली आहे ना ती आता त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत काही जण काय करतात हे कुकरला लावतात डायरेक्ट तर मी तसं नाही करणार आहे हे बघा मी ना मुगाची डाळ टाकून घेते त्याच्यामध्ये तुम्हाला हवे ते तोरडाळ म्हणजे आपले सगळ्या प्रकारचे डाळी आहेत ना तोर मसूर डाळ थोडीशी उडी डाळ असे मिक्स करू शकता तुम्ही पण मुगाची डाळ टाकलेली आहे मी ह्याच्यात आणि शेंगदाणे टाकलेले आहेत कॉर्न पण टाकू शकता मक्याचे दाणेही का टाकू शकता तुम्ही ऐवजी शेंग कोणाला शेंगदाणे नाही आवडले तर तुम्ही मक्याचे दाणेही टाकू शकता तर आता ही छान वाफून घ्यायचं आहे तुम्हाला असं वाटत असेल तर मी कुकरला का नाही लावलं तर कुकरलाही मी आधी लावते पण यावेळी जरा वेगळी पद्धत करून पाहूया तर हे बघा मस्त अशी शिजलेली कुकरमध्ये लावले ना, पालक सा सा ना पालक सा तर ह्या पालकचा कलर बघा आणि आता आपण असं बॉईल करून घेतलं ना तर ह्या पालकचा कलर बघा तर तुम्हाला फरक काय ते जाणवेल तर ह्याच्यात मुगाची चिडा शेंगदाणे आणि पालकच आहे तर व्यवस्थित शिजले की नाही बघून घेतले मी आणि आता शिजल्यावर ते एका भांड्यात मी काढून घेणार आता तुमच्याकडे स्मॅशर असेल ना तो तो घ्यायचा आहे थोडस अगदी बेसनपीठ टाकलेलं आहे मी आणि त्याच चमच्याने आता ढळून घेते म्हणजे असं एकजीव करून घेते तुमच्याकडे स्मॅशर असेल तर स्मॅशरने स्मॅश केलं ना तरी चालेल हे पा छान डाळ वगैरे शिजलेली आहे पालक पण छान शिजलेली आहे मी चमच्यानेच करून घेतलेले आहे कारण खूप छान शिजले त्यासाठी तर त्याच पॅनमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण मोहरी आणि जिरं टाकून घेतलेलं आहे अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे ती छान तेलामध्ये आता गुलाबी कलर शेळीपर्यंत परतून घ्यायची तेलाचा अंदाज तुम्ही तुमच्या अंदाजे घेऊ हो शकता मी थोडंसं तेल जास्त घेतलेलं याच्यामध्ये तर हे पाहू शकता थोडंसं कलर बदलला गेलेला आहे आणि मिरचीचा ठेचा टाकून घेतलेला आहे मी ह्याच्यामध्ये मिरची तुम्ही मिक्सरला लावू शकता किंवा खलबत्त्यात खाऊ ख म्हणजे बारीक करू शकता मी खलबत्त्यात ख हे करून घेतलेलं आहे ते आणि चवीसाठी मी एकतर तुम्ही कोकम टाकू शकता किंवा टोमॅटो टाकला तरी चालेल आता थोडंसं हळद टाकून घेतलेली आहे मसाला करत नाही आहोत पण लस लसूण अद्रक आणि मिरची जी एकत्र पेस्ट केली तरी चालते पण लसूण ना सॉरी मी मिरची ना खलबत्त्यात ठेचून घेतलेली आहे म्हणजे ह्याची टेस्ट थोडी वेगळीच लागेल म्हणून तर टॉमॅटोही फ्राय झालेले आहे छान आणि आता आपण ते मिश्रण जे बारीक केलेलं आहे ना हाताने पालकचं ते टाकून घेणार आहोत ते छान एक जीव करून घ्यायचं आहे चवीपुरतं आता मीठ टाकून घ्यायचं आपण थोडस बेसनाचं पीठ टाकल्यामुळे ना त्याला थोडंसं घट्ट पण आलेलं आहे पाहू शकता तुम्ही आणि टेस्ट पण खूप वेगळी लागते पालकची रस्सा भाजी करायची सगळ्यांची वेगवेगळी पद्धत आहे ही ही वेगळी पद्धत आहे नक्की करून पहा तुम्ही तर चवीपुरतं मीठ टाकून झालेलं आहे आता आणि शेंगदाचं कूट टाकलं आहे ही व्हिडिओ आता इथेच थांबवते व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा तुम्ही शेंगण्याच्या कूटच्याऐवजी तुम्ही ओलं खोबरं वरतून टाकलात ना तरी काही प्रॉब्लेम नाही आहे खूप छान लागेल पण मी शेंगदाण टाकलेले आहेत आता थोडंसं पाणी ॲड करून घेते तर चला बाय व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा दीड महिन्याने मी असा व्हिडिओ टाकते आता परत कारण गावी होतो गावी पण मी रेसिपीचे व्हिडिओ जशी मी व्हिडिओ जेवण बनवते ना तशी मी व्हिडिओ टाकत होती पण आता स्पेशली वेगळा वेळ काढून मला आता हा व्हिडिओ बनवावा लागतो मुंबईत इथे आल्यावर तर चला बाय टेक केअर काळजी घ्या